लोकायुक्त विधेयक विधानसभेत मंजूर झाल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांना फोन करून त्यांच्याशी संवाद साधला आहे.
नमस्कार अण्णा, अभिनंदन. हो.
तुमच्या कारकिर्दीत मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीत
हो नाही तुमचा एवढा आग्रह होता, डीसीएम आणि आमची चर्चा झाली. आता एवढी आंदोलनं सुरू आहेत, आता तुमचं आंदोलन आम्हाला परवडू शकत नाही म्हणून ते लवकर करून टाकलं.
पण ते हे जे कायदा झाला लोकायुक्त, हे आपल्याला थोड्या दिवसात कळेल की ते किती शक्तिशाली.
हो ना,
आजपर्यंत जेवढे कायदे झाले असतील त्याच्यामध्ये
नाही, तुमची अण्णांची शक्ती होती म्हणून हा शक्तिशाली कायदा झाला.
कायदा हा लोकायुक्त.
नाही, बऱ्याच लोकांचा त्याला थोडासा निगेटिव्ह अप्रोच होता, विरोध होता, पण आता आम्ही ठरवलं अण्णा जे सांगतील ते कुठलंही चुकीचं काम होणार नाही, समाजासाठी त्यांचं चांगलंच मत असणार आणि चांगल्या भल्यासाठीच करणार, म्हणून आम्ही ठरवून टाकलं आणि ते करून टाकलं. आता जे काय अडचणी होत्या त्या आज दूर झाल्या सगळ्या. हो,
बरं.
चला, धन्यवाद धन्यवाद.
तुम्हाला
तुमचं मार्गदर्शन राहू द्या सातत्याने आणि तुमचं मार्गदर्शन राहू द्या सातत्याने आम्हाला.
हे एक इतिहास झाला.
तुमच्या तब्येतीची चांगली काळजी घ्या. अजून तुमचं आम्हाला तुम्ही एकदम पुढे पण एकदम मार्गदर्शन करायला पाहिजे मजबूत. बर बर, चालेल, धन्यवाद धन्यवाद.
समाज.